तर ते झाड आहे ना इथे पडलं. कधी पडलं हे अण्णा?
कधी पावसाळ्यात पडला असेल.
अच्छा, तर त्याच्यामुळे ना सगळे पत्रे आता हे झाले आहेत, तुटले इकडचे, पूर्ण बँड झाले.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
अण्णा झोपले?
हो, आताच टीव्ही बघित होता ना 3:30 पर्यंत.
हां,
तर ह्या बघित राहला जेवला ना.
अयोध्येचा प्राणप्रतिष्ठा.
तर मी दोनदा उठले ह्याच्यासाठी, केडली इडली ना.
अच्छा, नमस्कार मित्रांनो, मी रोहन पवार TRPvlog D channel तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सर्वप्रथम सर्वांनाच रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज 22 जानेवारी आहे आणि सगळीकडे धूमधडाका चालू आहे. मस्त की श्रीरामाचं स्वागत केलं जात आहे अयोध्येमध्ये. तसंच मी गावी असल्यामुळे इकडे आता बघूया कशी कशी ॲक्च्युली खूप इथे पण चांगलं हे करतात, म्हणजे म्युझिक वगैरे सगळं लावून झालं आहे, गाणी बिणी खूप लावलेले सकाळी सकाळी. आणि आता आमच्या इथे कुठे मंदिर नाही आहे गावात, श्रीरामाचं आमच्याकडे कुठे मंदिर नाही आहे गावामध्ये. तर आमच्याकडे एक मंदिर आहे वरती डोंगरावरती, आपण ज्याचा एक व्हिडिओ केलेला, ते गणेशाचं मंदिर आहे. तर तिकडे आम्ही जाऊन तिकडे पूजा करणार आहोत आणि ज्या अक्षता आहेत त्या अक्षता आम्ही तिकडे वाहणार आहोत. आणि माझ्यासोबत आहे पिंट्या. पिंट्या हाय कर, हाय.
हाय.
चला, तर पिंट्या आहे माझ्यासोबत. आणि आता मी चाललो आहे वरच्या मंदिरामध्ये, जे आमच्या घरापासून वरती आहे डोंगरावरती. ते इकडे या गणेश मंदिरामध्ये आता मागे गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, खूप उत्साह असतो तो मोठा असा. त्याचा पण मी एक व्लॉग केलेला आहे, तुम्ही तो पाहिला नसेल तर तुम्ही नक्की बघा या व्हिडिओनंतर. तर हे आहे आमचं घर इकडे आणि हा इकडचा व्ह्यू ह्या साईडचा दाखवेन तुम्हाला नंतर. तर आपण जरा वरती जाऊया फटाफट. चला चल चल पिंट्या. या पायऱ्या केल्यामुळे ना खरं जरा बरं वाटतं आता, म्हणजे चालायला व्यवस्थित जमतं मस्त. आता आधी पूर्ण घसरंडी होती इथे. तर हे आहे गणेशाचं मंदिर. पायऱ्या जरी केल्या तरी भरपूर दम लागतो बाबा आम्हाला. ह्याला दम लागतो का बघ, हां गावातलं असून म्हणून दम नाही लागत ना. तर अण्णा आहेत, अण्णा आधी येऊन बसलेले.
दिवस लागला.
तर देवबत्ती करून झाली आहे, नैवेद्यसुद्धा देवाला दाखवलेला आहे.
तर थोडं आहे ना इथे हे जे झाड आहे ना, कसं झाड होतं अण्णा हे?
सुरूचा.
सुरूचा. सुरूचं झाड होतं तिथे, एक मोठं असं झाड होतं.
हे काय कापलेलं आहे, बरं का पडलो ना ते.
तर ते झाड आहे ना इथे पडलं. कधी पडलं हे अण्णा?
कधी पावसाळ्यात पडला असेल.
अच्छा, तर त्याच्यामुळे ना सगळे पत्रे आता हे झाले आहेत, तुटले इकडचे, पूर्ण बँड झाले.
ते करतील आता.
ते आता सप्ताह असेल ना जेव्हा माघी गणेशोत्सवाचा, तेव्हा ते करणार सगळे.
हा, ते करतले.
आता देवबत्ती वगैरे करून झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ नामस्मरणसुद्धा करणार आहोत इथे बसून.
मी म्हटले मग म्हणायचं हा, मग ते हिशोब सुरू होणार. मी म्हणाल ना जय राम श्रीराम जय जय राम, माझ्याबरोबरच म्हणायचा, मग ते हिशोब होता त्याचं.
हां ठीक, तुमच्या बरोबर आहे ना, मागून नाही?
हा, म्हटलं मागून म्हणत राहिलं मग त्याला वाढत जाता काम.
हां मग हां वाढत.
एकदम म्हटला ना की त्या एकदम आवाज. श्रीराम जय राम जय जय राम म्हणत म्हटलं तरी चालेल. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
तर जेव्हा माघी गणेशोत्सव असतो ना इथे सप्ताह असतो, तेव्हा हे सगळं आता साफसफाई वगैरे सगळी आजूबाजू केली जाणार त्याच्या आधी, आणि हे सगळं दुरुस्त सगळं रिपेअर करणार.
ते लोक करतात सत्तेवाले.
हो, जे जे तांबे परिवार आहेत ते सगळे करतात इकडे, आणि मस्त कार्यक्रम असतो. तुम्ही तो जर ब्लॉग शेवटी मी देईनच लिंक त्याची, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा असेल ती लिंक, तर तुम्ही नक्की बघा तो व्हिडिओ. तर आता पूजा वगैरे करून नामस्मरण करून आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी.
1 2 3 तिघे झाला त्रिमूर्ती. बघा मला लावतो.
नामस्मरण वगैरे करून थोडं मनाला समाधान वाटलं, बाकी काही नाही. आता बघूया, जर आज दिवसभरात काही दाखवता आला तर मी दाखवीन, कंटिन्यू करेन ते काय, आता मग बघू. तर आता हां असेच जरा फिरून येतो. तर आता मस्त की संध्याकाळ झालेली आहे. दुपारी मंदिरातून आल्यानंतर थोडा कार्यक्रम पाहिला टीव्हीवरती अयोध्येचा प्राणप्रतिष्ठेचा, आणि आता जरा वाडीतच जरा फेरफटका मारतोय, सड्यावरती जातोय. पिंट्याला विचारलं, पिंट्या झोपला वाटतं, तर पिंट्या येत नाही. मग आता मी आणि पप्पा आहोत, दोघं चालतो आम्ही. आणि इथे आणि आजी
भाजीत जातो की काय?
नाही होय, असंच बघून येतोय.
हा.
बघून येते काय ते बघ.
हां हां. तर आता ही आमची वाट गणपतीची.
हो.
तर सध्या इथे कामगार आले आहेत, प्रकल्प आलेला आहे एक धरणाचा, तर त्याच्यासाठी कामगार आहेत इथे 1 ते 1.5 महिना थांबणार आहेत, थोडं सर्वेक्षण करणार आहेत मातीचं. माझ्या आणि आजीसुद्धा आहे मागे आता. आणि आजी चालली आता धरण बघायला, काय करतात काम काय करतात. अण्णा झोपले?
हो, आताच टीव्ही बघित होता ना 3:30 पर्यंत.
हां,
तर ह्या बघित राहला जेवला ना.
अयोध्येचा प्राणप्रतिष्ठा.
मी दोनदा उठले ह्याच्यासाठी, केडली इडली ना.
अच्छा, ही आकडी सुद्धा केटली
हा, ती अकडे इली ती बघ.
वाटेवर होतं ना आता.
हा, ह्या पण वाटेर हय बरा होता रे, पण ह्या वाटेर नाही उलट हकडे वाट रस्तो निराळो होतो.
होय, ही आमची कोंड, इथे आम्ही गणपती विसर्जन वगैरे इथे करतो. आणि इथेच थोडं पुढे वरती होणार आहे धरणाचा प्रकल्प, त्याचं आता ते लोक जरा माती परीक्षण करतात.
मग काय बघतात काय ते?
ते धरण जर उद्या हे झाला तर त्याच्या खालचा जागा टिकाऊ हा की नाही, ते 60-70 फूट खाली जाणार आणि खालची माती परीक्षेला घेऊन जाणार तिकडे, बाहेर पाठवणार तिकडे केंद्रात.
हा हा.
हे माती खाली म्हणजे चांगली हा, कडक हा. उद्या नरम माती मिळाली तर खालतून पाणी वाहून गेला तर त्याच्यासाठी.
वाहून गेला.
तर आम्ही आता तिकडून निघालो. प्रकल्प झाला तर खरंच सगळ्यांसाठी चांगला आहे, पण त्याला खूप टाईम लागणार. आता ते माती परीक्षण झाल्यानंतर जो रिपोर्ट आहे तो पाठवणार सेंट्रल गव्हर्नमेंटला, त्याच्यानंतर मग पास होणार मग. आता अशी माहिती मिळाली आहे की ते ॲक्च्युली माती बघतायत खाली, म्हणजे जर माती जर नरम असेल म्हणजे पाणी वाहून जाईल ना. बाबा काय बोलत ते, तो आला मागून. तर कुठे हो तुम्ही? हां, तर त्याचं सर्वेक्षण करून ती लोकं सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवणार. म्हणजे ती लोकं चेक करतात की खाली त्यांना पूर्ण कातळ पाहिजे, कारण पाणी राहिलं पाहिजे, टिकलं पाहिजे पाणी. एकदा साठा झाला की म्हणजे माती सकट वाहून नाही गेलं पाहिजे, माती पण वाहून नाही गेली पाहिजे. म्हणून काय त्यांचं असेल ते काय माहीत, आपल्याला काय माहीत. तर आता आपण जाऊया. आता आम्ही चाललो आहोत मांगराच्या इथे आमच्या, बघतोय जरा काजींना मोर आला की नाही. तर आता आलो आहोत आम्ही आमच्या काजीच्या ठिकाणी, दाखवतो कुठे आहे ते. तर ही वरून चालू होते ना ही या साईडची पूर्ण, इथून पुढे आहे ती आमची काच. हे इथे एक छोटंसं धरण होतं, म्हणजे आहे पावसात थोडं पाणी साचतं इथे. ही पूर्ण काच.
थोडाफार मोहर आलेला आहे, एवढा ना आला, थोडाफार आहे.
पक्का फटक्याचा वास येईल आता.
हा बैल आमच्या मागोमागं येते.
पाणी पिऊ.
ह्याला आहे ना वय नाही प्रॉपर असे, कारण आम्ही ते जरा स्थायिक नसल्यामुळे लक्ष नाही आहे आमचं एवढं. ही पूर्ण वरपर्यंत आहे ना बाप्पा आपली काज, तर वरपर्यंत पूर्ण काजू आमचे आहेत. मागोमागच येते. कुठे आहे तुला?
वर जाणार तो धनगरच्या घराकडे.
घरात काही गेला पाहिजे नंतर, तिकडेच फिरत बसलो तू.
नाही बसतो रात्र ह्याच्याच वस्तीला राहतो, धनगरच्या घराच्या बाजूला.
अरे बाप, इथे पण एक कार्यक्रम असतो गोवळद्याच्या. चला पाया पडून जाऊया आता आपण मांगराकडे. याच्या पुढे आपण एक ब्लॉक केला, तो होता नवगिरेश्वरचा. याच्या पुढे सरळ जातो तो रस्ता.
चांगली का धरायची
ही चांगली काज होती, पूर्ण सुकली आणि आता पडली आता ती. ठीक आहे, पूर्ण हेच झाली ती, पडणार आहे. ही एक मस्त काज. मोहर आलाय पण एवढा नाही आहे. तरी आलो आम्ही आमच्या काजींकडे. ते कंपाऊंड आहे ना पूर्ण, या कंपाऊंडच्या आतमध्ये सगळे आमच्या काजू आहेत. ही एक काज मस्त धरते, खूप मोठी आहे.
बारीक बारीक.
ही सगळी काजू झाडं आहेत तिकडे, या कंपाऊंडमध्ये सगळी काजू झाडं. छोटी छोटी दिसतात ती काजू झाडं, पण यांना तेवढं काजू पण चांगलेच लागतात. सगळ्यांना माळी पकडली हो.
तुम्ही औषध बिषध फवारलं पाहिजे तर होतात काय. आगीच काढलं पाहिजे मुळातलं, मुळातलं ते जाळून काढलं पाहिजे आजूबाजूचं गवत. वनवाला काय फरक पडत नाही. तोडून सगळ्या परत लावल्या पाहिजे, पण ते होणार नाही आता.
बऱ्याच अशा आहेत काजी, त्या मोहरल्या आहेत चांगल्या, पण अजून काय काय काजींना मोहर पण नाही फुटल्या, सांगू शकत नाही म्हणजे यावेळी किती काजू भेटले असे. लास्ट गेल्या म्हणजे लास्ट इयरला जेवढ्या भेटले ना काजू भरपूर होत्या, पण ह्यावर्षी होप सो चांगल्या भेटू दे. मध्ये मध्ये पाऊस नाही पडला पाहिजे आणि कराड्या नाही कराड ते साफ केलं पाहिजे होतं, त्याच्यामुळे आग बीग लागू शकते. तर आजूबाजूला जागा पण भरपूर आहे जिकडे अजून काजी लावू शकतो, पण इश्यू एक आहे की पाणी, कारण जर काजू लावले तर आता पाणी कुठून आणणार? पाणी एक आहे ते खाली छोटं धरण, तिथून वरती आणावं लागेल पाणी, तेवढी मेहनत करावी लागेल तरच काजू इथे चांगल्या अजून वाढतील. चला आता आमचं पण जरा सर्वे करून झालेला आहे काजींचा, आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. वाड्यात काय दिसलं तुम्हाला दाखवेन मी. मंदिर आपण जे सकाळी गेलो ना हे ते मंदिर इकडे. एक दुसरी एक कास मस्त मोठी होती पण सगळे सुकून पडले आता खाली. तेव्हा ज्या वरच्या काजू होत्या त्या आजोबांनी खूप मेहनत घेतलेली.
मी सातवी आठवीत होतो त्या टायमाला.
मग पप्पा सातवी आठवीत होते तेव्हा आजोबांनी भरपूर मेहनत घेतलेली. आजोबा खालून पाणी आणायचे, वरती शिंपायचे त्या झाडांना, म्हणजे विचार करा. आणि तेव्हा ताकद पण त्यांची भरपूर होती. तेव्हा जुनी माणसे एकदम धष्टपुष्ट असायची, मेहनत भरपूर. आणि आता आम्ही थोडं कुठे डोंगर चढायला लागलो की लगेच धापा लागतात आम्हाला. <laughs> तर काजूची जर लागवड करायची झालीच तर मग इथून पाणी घेऊन वरती जाऊन शिंपावं लागेल. आता आपण वरून आलो इथे, इथून वरून खाली आलो आहे. तर आता काही जणांच्या मोहरल्या आहेत चांगल्या काजू, कारण ते व्यवस्थित निगा राखतात, खत पाणी त्यांना व्यवस्थित घालतात. आता आम्ही इथे स्थायिक नसल्यामुळे नाही करू शकत हे सगळं. असो बघूया आता जेव्हा काजू लागतील तेव्हा कळतील, कारण हा मोहर पण मे बी अजून फुलेल. तर या व्लॉगचा एंड आता आपण इथेच करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर प्लीज प्लीज आणि प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आणि पुढच्या अशाच व्लॉगमध्ये तोपर्यंत बाय.